नवीन वर्षात देशाचे लोकप्रिय व यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने आर्थिक प्रगतीत मोठी झेप घेतली आहे. जपानसारख्या प्रगत देशाला मागे टाकत भारताने जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये चौथा क्रमांक पटकावला असून देश आर्थिक महासत्तेकडे वेगाने वाटचाल करत आहे. ही बाब एकशे चाळीस भारत ही बाब एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठी अभिमानाची, आनंदाची आणि गौरवाची आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांनी ठाण्यात सुरू केलेल्या मध्यरात्रीचे रक्तदान शिबिर या उपक्रमामध्ये सहभागी होऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः रक्तदान केलं. या उपक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व रक्तदाते, डॉक्टरांना यावेळी सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आजही ठाण्यात अव्याहतपणे सुरू असल्याचं सांगितलंय. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत आज आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे. लवकरच भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. देशाचे नवे जगभर उज्ज्वल करण्याचं काम मोदीजी करत असल्याचं सांगितलं आहे. तसेच नवीन वर्षामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला दिलेल्या मोठ्या विकासात्मक भेटीचा उल्लेख करत शिंदे म्हणाले की नाशिक ते अक्कलकोट ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग मंजूर झाला असून समृद्धी महामार्गाप्रमाणेच हा प्रकल्पही महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरणार आहे. यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानतो.
दिघे साहेबांनी सुरू केलेली चळवळ स्वतःही या ठिकाणी उपस्थित राहून.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्ष हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावं असं मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज एकतीस डिसेंबर वर्षाचा समारोप आणि नवीन वर्षाची सुरुवात या ठाण्यामध्ये रक्तदान शिबिराने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केली, तोच उपक्रम आजही अविरतपणे सुरू आहे रक्तदानाचा. आणि सर्व रक्तदात्यांना देखील मी शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. मी देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री
जरा व्यासपीठ खाली करा मंडळी. सगळ्यांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा आहेत.
नरेंद्र मोदीजींचं मनापासून
वारंवार आम्ही देत कारण.
देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय देशाच्या आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करताना होते आणि देश आपला जपानसारख्या प्रगत देशाला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर आलेला आहे.
आणि देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, ही सर्व समस्त एकशे चाळीस कोटी जनतेच्या दृष्टीने अभिमानाची, आनंदाची, गौरवाची बाब आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो, त्यांच्या यशस्वी नेतृत्वाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नाव जगभरामध्ये, देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं ते काम करतायत त्याबद्दल अभिनंदन करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. नवीन वर्ष शेतकऱ्यांना, सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या सर्व सर्व क्षेत्रातल्या सर्वांना, अगदी शेतकरी, वारकरी, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व ज्येष्ठांना, सर्व या महाराष्ट्रातल्या तमाम साडेतेरा कोटी जनतेला मनापासून मी शुभेच्छा देतो. बाळासाहेबांची आता जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. महाराष्ट्रामध्ये देखील हे जन्मशताब्दी वर्ष बाळासाहेबांचा जो गुरुमंत्र आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि म्हणून आरोग्याचे यज्ञ जे आहेत, आरोग्य सेवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग ते शिबिर असतील, तपासणी शिबिर असतील आणि ज्या ज्या आरोग्य सुविधा द्यायच्या आहेत याबद्दल बाळासाहेब नेहमी जागरूक असायचे आणि म्हणून शताब्दी वर्षानिमित्त देखील या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी मोठ्या प्रमाणावर आरोग्याच्या आरोग्याचे कार्यक्रम, वैद्यकीय शिबिराचे कार्यक्रम आणि इतरही सामाजिक उपक्रम आयोजित केले जातील.